अमरावतीत एकाच कुटुंबातील 6 जणांना कारने उडवले, 3 जण जागीच ठार, तिघे गंभीर जखमी. पूर्ववैमनस्यातून घटना घडल्याचा आरोप. दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात या घटनेनंतर तणावाचे वातावरण आहे. वाहन चालवणाऱ्या व्यक्तीने जुन्या वैमनस्यातून रागाच्या भरात हे कृत्य केल्याचे म्हटले जात आहे. आरोपीने आपली कार पीडित कुटुंबाच्या घराजवळ नेली. त्यावेळी घराजवळ उभे असलेल्या कुटुंबातील काही सदस्यांच्या अंगावर जाणून बुजून कार नेली आणि त्यांना उडवले. आरोपी हा गावात बेकायदेशीरपणे दारू विक्री करत असून कायम नशेत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या भीषण अपघातात 3 जण जागीच ठार झाले असून अन्य 3 गंभीर जखमी झाले आहेत. दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नाचोना या गावात हा भयंकर प्रकार घडला आहे. आरोपीचे नाव चंदन गुजर असल्याची माहिती आहे. या घटनेत अनुसया शामराव अंभोरे वय वर्ष 67, शामराव लालूजी अंभोरे वय वर्ष 70 आणि अनारकली मोहन गुजर वय वर्ष 43 यांचा मृत्यू झाला. तर जखमींमध्ये शारदा उमेश अंभोरे वय वर्ष 40, उमेश अंभोरे वय वर्ष 40, किशोर शामराव अंभोरे वय वर्ष 38 यांचा समावेश आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्थानिक पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास करण्यात येत आहे.
दर्यापूर तालुक्यामध्ये काल खल्लार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 8:30च्या रात्री सुमारास दोन कुटुंबामध्ये वाद झाला. त्यापैकी फिर्यादी किशोर अंबोरे यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये IPC कलम 302, 307, 504, 506, 34, 135नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादी व आरोपी एकमेकाच्या शेजारीच राहत होते. तर कोंबडी त्यांच्या कुत्र्यानं का खाल्ली ह्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपींच्यात वाद झाला. मग आरोपीनं त्याच्या जवळची असलेली फोर व्हीलर भरधाव वेगाने जोरात चालवून जे फिर्यादीचे आई वडील आणि अजून एक महिला आहे त्यांच्या अंगावरती घातली. त्या प्रकरणामध्ये त्या तिघांचा मृत्यू झाला आणि 3 लोक जखमी आहेत. सध्या त्या प्रकरणातील दोन्ही आरोपी अटक आहेत खल्लार पोलीस स्टेशन. आरोपींचे नावं चंदन गुजर आणि राधेश्याम गुजर.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या IndiaStar1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Nachona, Daryapur, Amravati.